So hey guys, welcome to my YouTube channel. तर खूप दिवसानंतर आज मी ब्लॉग करत आहे, कारण की अं, सिद्धांतचा आहे बर्थडे, त्याचा वाढदिवस आहे, तर त्याचा आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करायला आलेलो आहे रिसॉर्टमध्ये. तर सिमरनचं लास्ट टाइम सिमरनचं इथे लग्न होतं, त्याच्यानंतर काय आम्ही आलोच नाही. आता सहा महिन्यानंतर डायरेक्ट आलेले आहेत. तर आम्ही कसा एन्जॉय करतो तुम्हाला दाखवतो. आणि दादा, happy birthday.
Thank you. Happy birthday.
Happy birthday दादा.
Thank you. Thank you. Thank you. Birthday.
Simran पण त्याच्यासाठी बर्थडे साठी आलेली आहे खास म्हणजे, आणि तिचे हस्बंड पण येणार होते, पण त्यांना सुट्टी न मिळाल्यामुळे ते येऊ शकले नाही. तर सर्व येणार होते. तर माझं सिद्धांत आज झालेलं आहे पूर्ण, म्हणजे पूर्ण बारा वर्षाचा. तर आजपासून त्याला लागलेला आहे तेरा. बारा वर्ष झाले ना दादा?
तर मला तर बघा गाईज, माझा नातू कसा सुंदर झालाय, शोभतोय का मला हा बघा.
तर बघा, इथे झालेला आहे फोटोशूट. ए चला, आता जाऊया, तिकीट काढूया. सिमरन चल, शिवानी.
चला.
बाई हो, मला सात नातू, सात नातून झालेत मला, तीन ना- चार नातू, तीन नाती मला.
यांना सात झालेत, मला दोनच झालेत हा आतापर्यंत.
बघा, यांनी तिकीट काढलेलं आहे. गेले होते तिकीट काढायला सांचीचे पप्पा. आम्ही आलेलो आहेत वसंत सृष्टी फार्म मध्ये. काढले का हो तिकीट?
काढले काढले.
किती काढलेत?
एक, दोन, तीन, चार.
तुमचे दहा दहा नाही, अकरा ना का?
अकरा काढलेत का? सांचीचं नाही निघालं ना?
सांचीचं पण काढलं.
सांचीचं पण काढलं. बारा काढले का मग? चला मग जाऊया, चला आतमध्ये. आम्ही आता एंट्री मारलेले आहे आतमध्ये. तर आता दादाचा आपण पहिले केक कटिंग करणार आहेत. अं, त्याच्या सांची पळू नको बघ, सांची पळू नको पिल्लू. दादाचा आपण पहिले केक कटिंग करू, त्यानंतर अं, बघूया काय एन्जॉयमेंट करता येईल.
आधी केक कटिंग करू आणि नंतर मग बघू काय करायचं ते.
हे बघा, खूप छान वाटते इकडे, व्ह्यू पण खूप छान येतात. तर आता आम्ही केक कापणार आहे गाडीवरच. दादा बोलतो मला गाडीवरच कापायचंय म्हणून.
परी परी सरक.
आमचे फोन हे.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday dear Siddhant. Happy birthday
to you. Bad girl see you.
याच्यामध्ये करायचं.
Happy birthday.
काय
पप्पा सर, पप्पा सर, पप्पा थांब थांब.
दोन हजार तेरा. काय करतो?
घे.
मला तर तेरा नको टाकू, तेरा टाक, बारा टाक, बारा.
दादाला दे, दादाला दे. सांचीला
ते
सांगतील सर, ये ना, चालेल, चालेल.
एक उचलत नव्हता.
खूप छान बर्थडे झालेला आहे, खूप सगळ्याला आवडलेला आहे.
सुंदर झाला. दादा माझ्या पैसे दे.
सिमरन मासीने त्याला पैसे दिले पाचशे रुपये दिखा.
आई देते हा बाई.
माझ्या हातात.
हा काढ ना बा पैसे घे.
तू पण आहेस का?
मासे.
हॅपी बर्थडे टू you दादा. Thank you.
मला पण ते म्हणले.
हा, ती बोल मागते का सांची, सांचीला पण द्या.
सांचीला द्या का माझ्या?
एक उचलतो दोन मिनिटं तो.
व्हिडिओ ना?
थांबा थांबा थांबा.
हा व्हिडिओ ना, हा मी व्हिडिओच काढते, फोटो नाही. त्या मामाला पण दे दादा तिथे.
सांची ये इकडे.
घेतलं सिमरन मासीने केक उचलून.
थांब थांब थांब. थांब ना, मी देते.
केक खायला लागलेत बघा.
घे आका काय.
जाताच आमचा केक कटिंग झालेला आहे. आता आम्ही आलेलो चेंजिंग रूमला, कपडे चेंज करून घेऊया. चल सिद्धांत कपडे चेंज कर. सांची
आम्हाला गाई आता स्विमिंग पूल मध्ये जायचंय.
आता बघू मम्मी पण येणार, येणारच ना?
अं, मला नव्हतं जायचं पण आता ह्यालाच बोलायल्यात, मग आता जायच लागेल.
चल लवकर चेंज करून घेऊ. चल तिकडे तिकडे कुठून रस्ते. आता आम्ही चेंज करणार आहे, ड्रेस आणलेला आहे, तर आपण भेटूया डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये.
चले तो चलिए गाइस, मिलते हैं स्विमिंग.
तर चला आम्ही तयार झालेले आहेत स्विमिंगसाठी, कपडे चेंज वगैरे केलेले आहेत. मामी तुम्ही नाही येणार का हो?
नाही, मी नाही, पाण्याला लय घाबरते.
मामी नाही ते पाण्यामध्ये. आम्ही चाललो. चला सांची सिद्धांत गेले पण हे बघा सांची मागे लागून लागून गेली आहे त्यांच्या. ए मला एवढं कुठं जायचं ना पिल्लू. हा बघा दादा गेलेला आहे पाण्यामध्ये. मी आले लगेच त्यांच्या मागे. मला माहिती आहे की सांची ना आमची एवढी मस्ती खोर आहे ना, बापरे. सांची नाही एवढी, मी नेते ना तुला, मी नेते ना, मी नेते ना. हे बघा सांची ना झाली आहे लहान आणि तिला जायचंय पूलमध्ये म्हणून रडते ती. चल ना मी नेते ना. अगं मी नेते ना ग. ए तुम्ही तिघे तिला का चिडवताय? हा चल मी नेऊ, मी नेऊ, चल मी नेऊ. मम्मी पण आली का?
आली.
मम्मी पण आली, आता आपण बघ- बघूया. चल.
दादा मोबाईल मोबाईल तुम्ही लय भारी दिसायला, छप्पन दिसायला मोबाईल मध्ये क्लिअर दिसायला असं म्हणाले मी.
हे बघ, सांची कधीची रडते. आता मी जाईल आतमध्ये, मग तिला घेऊन जाणार.
वास वास सांची कशी वाटते दाखव तू.
तिला लहान पुलामध्ये न्यायचं. परी आतमध्ये येऊ दे, तसं नका करू. तसं नका करू, आतमध्ये येऊ दे.
ए बाप रे बाप, लय थंड लागलेलं आहे. एवढं थंड आहे ना पाणी, बाप रे.
अरे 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 बरं आहे.
दादा, तसं नको करू, तसं नको.
आय्या.
लाती टाका, तुला धक्का देत होती.
का तुमच्या दोघांना का? तोंडावर पाणी.
लय थंड लागले बाप रे.
अहो, लय थंड आहे, बरफ आहे.
तसं नको करू, तसं नको करू.
टाइम संपला.
ए, चिक्क्या. हे पोरगं किती
अगं, हिला किती? लय लय बोलू लागला,
हे अर्धी जाऊन आले.
लय बोलू लागलात.
ए, दादा, तसं नको करू दादा. ए, या पाण्यात आल्या काय?
काही खूप भरपूर थंड पाणी आहे, कारण की हिवाळा आहे, त्याच्यामुळे एकदम बर्फासारखं पाणी झालेलं आहे. थांब यायला येऊ दे मग तू या.
बर्फासारखंच पाणी झालंय माहितीये का?
उतरा ना. कधी उतरायचंय?
आरामाने येऊ दे. ये आरामाने ये. सांचे थांब. ये. आरामाने, आरामाने येऊ दे, आरामाने. ही काय नाही आल्या एकदा रे.
शिवानी ये.
ये. आराम नको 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 करू. मग त्याला थंड लागल. ये. ए दादा,
त्या साईडला ऊन आहे ना, भरपूर थंड पाणी आहे खरंच. ये ये
ही शानी, ही सांजी.
शिवानी. झालं शंभर. तुम्ही ना उडी मारून.
नाही, उडी नाही मारत, लय थंड लागते उडी मारल्या.
हा, बघ आता मम्मी पोहते, बघू आपण. चल रेडी. पडशील सांची.
मामे नाही पोहत, मामे पाण्यामध्ये पण नाही होत, त्यांच्याकडे दिलेत आम्ही सगळ्यांनी पण. त्यांना थंडीची आहे. ए शुभांगी, हिला घ्या ना, हिला घ्या ना मम्मी, हिला घे.
तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो.
फोटो काढला का? गाडी भेटली. वहिनी, दोन मिनिटं गाडी खुली ठेवा ना हो थोडीशी लय. काच खोलून जाऊ ना आपण जातो ना.
चाललो आता आम्ही, चाललो आता आम्ही घरी आमच्या.
ठेवते तिकीट. बॅग ठेव शुभांगी. माझं
मला कर, पकड, मला पकड.
टा- टाका खाली. म्हणून तुला म्हणलं ना. खाली कर. अर्धे जण इथे दोन स्कूटी आणलेल्या आहेत. आयुष बाय. दादा ये तिकडनं.
सिमरन, आरामाने या बरं.
गाडीमध्ये बघा एवढे जण बसलेले आहेत. अं, मामी आहेत, मम्मी, शुभांगी, सांची आणि परी, मी आणि सिद्धांत पुढे. तर चला ग, या लवकर हा. बाय.